दादांचं निधन ज्या दिवशी अपघाती निधन झालं त्या दिवशी संध्याकाळीच प्रतिक्रिया देताना याविषयी भाष्य केलेलं होतं की अलीकडच्या काळात बऱ्याच वेळेला दादा स्वतः माझ्या घरी आलेले होते अनेक वेळेला त्यांची माझी चर्चा झालेली होती जवळपास चार वेळा तर ते जेवणात संध्या मी संध्याकाळी यायचे आणि जेवण करूनच चर्चा पूर्ण करून जायचे त्यामुळे बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि माझ्याबद्दल जी जनमानसात आहे ते सगळं पुसून मी पुन्हा साहेबांच्या बरोबर साहेबांच्या पक्षाबरोबर एकत्रित यायला तयार आहे आणि त्यांचा आग्रह होता त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या आणि बैठकीचं ठिकाण माझं घरच होतं आणि माझ्याकडे हां आणि माझ्याकडे येऊन बऱ्याच वेळेला पहिल्या दोन चार तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यातच खर्च झाल्या आणि त्यांचा प्रचंड साहेबांच्या बद्दल आदर होता साहेबांच्या बरोबर जे झालं ते सगळं विसरू आपण आणि मागच्या दोन अडीच वर्षाच्या कालखंड मागं टाकून आपण सगळे एक होऊ आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एक करू ही त्यांची अंतिम आणि फार तीव्र अशी आग्रहाची भूमिका होती शेवटी सोळा तारखेला रात्री माया घरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली त्याच्या आधी अमोल खोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत mm. ते सहभागी होते त्यापूर्वी सोळाला सगळीच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढवू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील त्यांचं म्हणणं आठलाच करू म्हटलं आठला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे आठ नऊला नको मग किती तुम्ही तर त्यांनी जाईल जयंत ठरवतील जयंत पाटील ठरवतील ती तारीख मंजूर आहे मग आम्ही दहा आठला करू मग बाराला करू मग बाराला करू मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील बारा ही आम्ही निश्चित केली दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आम्ही त्यातही योग असा योगायोग असा आम की आम्ही सगळे इतके होतो की आम्ही सहज गमतीने उमटलं दादा विमानाने उद्या सकाळी पवारसाहेबांना भेटायला बारामतीत जाऊ आम्ही ज्याला फोन केला त्याने सांगितलं नाही ती धावपट्टी लहान आहे माझं विमान काही तिकडे उतरणार नाही मग आम्ही सगळेच निर्णय घेतला की गाडीनं जाऊ पहाटे निघून आम्ही पवारसाहेबांच्या समोर आठ वाजता बसलो आणि तिथं सविस्तर चर्चा झाली आणि बारा तारीख आम्ही सगळ्यांनी निश्चित केली आणि साधारणपणाने आठ नऊ पर्यंत हे जिल्हा परिषदेच्या निकालाचे पडसाद उमटतील आणि दहा अकरा तारीख मोकळे झाले की याचा निर्णय घेऊ अशी आम्ही पूर्ण चर्चा केली आधी दोन्ही पक्ष एकत्रित करायची याच्याबद्दल त्यांचा आग्रह होता आता त्याचे बरेच तपशील आहेत ते आता इतक्या छोट्या काळात मी कधीतरी मोकळ्या त्याचाही खुलासा मी करेन पण फारच सविस्तर आणि अनेक वेळा त्याची चर्चा आमच्या सगळ्या बरोबर झाली सुप्रियाताई त्यात काही वेळा उपस्थित ठेवायचा मी प्रयत्न केलेला होता त्यामुळं बऱ्यापैकी चर्चा पुढे गेलेली अजितांच्या माती त्यांनी मला हेही सांगितलेलं की त्यांनी प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे छगन भुजबळ आणि त्यांच्या पक्षातल्या अन्य आमदारांना देखील याची त्यांनी कल्पना दिली आहे ही आम्हाला त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आणि अजितदादांचं मत असं होतं की मी निर्णय ज्यावेळी सांगतो त्यावेळी तो निर्णय होतो इम्प्लिमेंट होतो तुम्ही त्याबद्दल काही चिंता करायची का कारण नाही हे सगळे माझे सहकारी मी म्हणेन त्याप्रमाणे निर्णय करते तो त्यांचा पक्षाचा निर्णय आहे त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे आणि नि मुख्यमंत्र्यांची त्याला संमती असल्यावर मग शपथविधी वगैरे हे सोपस्कार होता ते जो प्रोसिजर आहे त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे त्यावर आम्ही काही भाष्य करू इच्छितो आणि असं आहे की त्यांचा पक्ष आज तरी किमान फिजिकली स्वतंत्र पक्ष आहे त्यांचा आमच्यापासून आणि त्यांचा पक्षाचे निर्णय हे आता सध्या दिसतंय की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि काही प्रमाणात कदाचित भुजबळ साहेब असतील हे तिघं घेत आहेत त्यामुळे त्या तिघांचा निर्णय जो असेल त्याची अंमलबजावणी होत असेल त्याच्याबद्दल मला माहीत नाही त्यांच्या पक्षाच्या निर्णयाबद्दल मी बोलणं हे योग्य आहे असं मला वाटतं पण परवा ज्यावेळी दादांचं फिनरल झालं त्यानंतर मी निघून आलो